हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर आज आम्ही सिटीमध्ये चाललो आहे, थोडंसं तिचं ते aariworkचं सामान आणायचं. पण मी तुम्हाला हे दाखवणार आहे. फक्त ही मला म्हटली aariworkचं सामान घ्यायला चाललो आहे, तर ही बघूया. मला फक्त ही म्हणले की आपल्याला बोराळीत जायचं आहे, बोराळीत नाही फक्त त्याचं सामान घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो ही फक्त त्याच्या नावाखाली काय काय करणार आहे. मी हा व्हिडिओ गपचूप काढला आहे, तिला माहिती नाही. आणि मी आता हे बाकीचं शूट करणार आहे की ती काय काय घेते हे तिला नाही सांगणार. मी गपचूपमध्ये शूट करणार आहे. तर चला बघूया ही फक्त aariworkचं सामान घेते का अजून काय वेगळं काय शॉपिंग करते, आपण नक्की बघूया. आणि हिची सवय तशी नाही आहे, तर ही बघूया आपण चला काय काय घेते. तर आम्ही पोहोचलो आहे बोराळीमध्ये सध्या. गाडी वगैरे पार्किंग करून आता आम्ही चाललोय तिचं aariworkचं सामान आणायला. हे बघा आता घुसली इकडं काय बघायला, क्लिपा फिपा काय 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 काय. भेटले का बघू, एकच घ्यायची आहे.
हे आणि गोल्डन आता सध्या थोडंच घेते, नंतर आता मी एक ब्लाऊज वर्क करते म्हणून थोडं.
काय काय चाललंय? हा फोडू नका, फोडू नका, मारतात ते. तर घरनं जाताना तर सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लंच होतं, पण आमच्या अवनीला डोसा भरपूर आवडतो. म्हणजे विचारू नका एवढा आवडतो की तिला म्हणजे बाहेर गेले की ती दुसरं काही म्हणतच नाही की डोसाच खायचा असं म्हणते. आमच्या आरुषला लागतं दुसरं सँडविच बर्गर हे ते तसला मागत असतो, पण बिचारा आमच्या अवनीला एवढा डोसा आवडतो ना, तर तिच्यासाठी आम्ही एक डोसा घेतला. आणि माझा उपवास होता तर माझ्यासाठी साबुदाणा वडे घेतले, ज्यूस वगैरे घेतला. गल्लीत घुसून गेली इकडं तुळशी बागेच्या. बघूया आपण मम्मी काय काय घेणार बघू ना आता. एड्यात काढलं आपल्याला तिने, एड्यात. मम्मी बघ ना, अवनी इथं हिला यायचं नव्हतं तरी हे आले इथं. हा हे बघा ना, अरे aariworkचं सामान घ्यायला तुळशी बागेत आले. हा? बघा आता तर हे ओळखतात आम्हाला, यांनी आम्हाला केक दिला खायला तुळशी बागेत. हात हात एक हात सिंगल. हे हॅपी बर्थडे त्यांना, हॅपी बर्थडे बोल. हो का? अरे वा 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 वा.
केक दिला बाबांनी, thank you बोला बाबांना. तर ही कशासाठी आली होती मी तुम्हाला सांगितलं.
ते मला कळत नाही होते, त्यामुळे मला असं कळलं.
अरे काका पण आता आमचे सबस्क्रायबर होतात आहेत, त्यांना पण कळलंय, तर आता ते सबस्क्राईब करतात आमच्या चॅनलला. तर
बघा माझ्यामुळं.
हा कमी पण दिलं त्यांनी तुम्हाला, कमी पण दिलं यांनी. आणि हे स्वस्तात देतात, त्यांच्याकडे नक्कीच तुम्ही या. आम्ही यांच्याकडनं भरपूर, पण ओळख नव्हती, आता ते फॅन भेटले, त्यांनी ओळख करून दिली, मग ते स्वस्त दिलं त्यांनी हाय त्या रेटमध्ये.
नाही, मी नेहमी येते, म्हणजे मी भरपूर साऱ्या गोष्टी घेते, पण असं ओळख नाही, फक्त दुकानातले.
मग तुमचं चॅनल आहे का?
इकडे पळवून टाकतात राव हे, लय डेंजर आहे. काय गंगावन, अरे आरीवर्कच घ्यायला आलोय सामान, आरीवर्कचं सामान. आम्ही दोघं असंच बसलोय, आमची मम्मी आम्हाला सोडून शॉपिंग करते. काय घेते मम्मी?
नाही नाही.
कोण पाचशे खाऊन गोली करते. अगं राहू दे, पोटात गार पडत. कलर दिलाय कलर. तर आम्ही दुपारी 1 वाजता गेलो होतो, आम्ही आता डायरेक्ट 5:30 वाजता घरी आलो आहे. तर ह्या मॅडमनी मला बिनकामाचं काही काम नाही नसताना ती मला म्हटली की तिला काय घ्यायचंय, आरीवर्कचं सामान घ्यायचंय. काय घ्यायचंय? तिने घेतलं काय? तिला क्लिप, स्वतःला क्लिप. तर तिने स्वतःला क्लिप घेतले, पोरांना क्लिप घेतले, भरपूर काय केलंय. बिनकामा कादाचा आजचा दिवस वायपट घातलेला आहे. अजून हे आणलंय. तर आता ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवतो ना तिने काय काय घेतलंय, आणि तिला सांगतो पण आता हिने कधी मला चल म्हटलं पाहिजे कशासाठी तिचं आरीवर्कचं सामान आणायला. तिला दुकान पण माहिती नाही, तरी मला बळबळ फिरवलं तिने. नाही तिला येऊ दे, ती दाखवल आपल्याला. थांब जरा, दाखव बरं आरीवर्कचं सामान तुझं मला
हं?
दाखव ना.
थोडंसंच घ्यायचं होतं, ते पण काय
काय घ्यायचं होतं ते तुला? हे 5-5 रुपयाला ना इथं पण भेटलं असतं. ही मला सिटीत घेऊन गेली. हे बघा, हे फक्त 3 वस्तू घेतल्या हिने.
म्हणजे एवढंच का घेतलंय ह्याचं कारण यासाठी की मी माझा ब्लाऊज वर्क करते आणि मी जो क्लास म्हणजे चालू आहे माझा तो सध्याला बंद आहे, काहीतरी त्यांच्या घरी प्रॉब्लेम झाल्यामुळे बंद असल्यामुळे मी त्यांना सुद्धा फोन नाही केला, डायरेक्ट गेले. म्हणलं जास्त घेण्याऐवजी थोडं थोडंसंच घ्यावं म्हणून मी थोडंसंच घेतलं, ब्लाऊज वर्क करायचं होतं म्हणून. जे माझं ब्लाऊज वर्क चालू आहे ते पण सिम्पलमध्ये, कारण की मला नवरात्राच्या आधी पाहिजे, त्यामुळे मी एकदम साधा असा.
मी सांगू का तुम्हाला, हा फक्त बहाणा होता ते घेण्याचा. आणि बरं ते अजून अजून दाखव ना आरी वर्कचं सामान काय काय दाखव ना.
तरी मी जास्त काही नाही घेतलेलं. दाखवते ना.
दाखव.
आवनीला क्लिप घेतले, आवनीला दाखवते.
दाखव गावनी क्लिप तुझे बाळा,
हा एक क्लिप घेतलं मी,
बघू.
छान आहे ना. हे असे कानातले घेतले मी,
बघू,
काढून दाखव,
काढून दाखव, काढून दाखव आरी वर्कचं सामान.
छान आहे ना.
छान आहे, छान आहे, छान आहे तुझं पण.
आणि ही अशी बुगडी घेतली मी कानात,
बुगडी
आवडते मला. बुगडी किंवा कानातले म्हणून घालू शकतो, पण मला ह्याची डिझाईन खूप आवडली त्यामुळे मी हे घेतलेत. अजून एक आवडले होते गोल्डनमध्ये बँगल्स होते, पण त्याची एकच डिझाईन होती, एक नव्हती, एकच हातातला कडा होता, मग मी नाही घेतलं ते.
तुम्ही बघितलं असेल.
अजून हा एक क्लिप घेतला. आणि तुम्ही पाहता ना ते मी नेहमी क्लिप लावते फुलांचे. ॲक्च्युली आज तुळशीबागमध्ये काय माहिती काय काय शॉप बंद होते आणि जास्त गर्दी पण नव्हती तुळशीबागेत. पण मला खरं तर माझे ते दोन्ही एक क्लिप तुटलेत, म्हणजे दोन्ही तुटल्यातच जमा, एक तुटलाय पूर्णपणे आणि दुसरा आहे तो पण तुटलाच आहे, तुटल्यातच जमा आहे.
पण तुझा प्लॅन चांगला होता, पण तुझा प्लॅन चांगला होता मला तर.
पण मला तसेच क्लिप घ्यायचे होते, तुम्हाला मी बोलले होते. काय प्लॅन चांगला नव्हता, मला जे क्लिप घ्यायचे होते ना ते नाही भेटले मला.
हिने प्लॅनच केला होता की हिला जाऊन तिकडनं क्लिपा वगैरे काय घ्यायचं घ्यायचंय. हे जे हिचं आरीवर्कचं सामान होतं ते आमच्या गावात पण म्हणजे इथं भेटलं असतं, 100% भेटलं असतं. तू त्या 3 वस्तूसाठी मला सिटीत घेऊन गेली दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 5:30 वाजलेत.
हे पण घ्यायचं होतं मला. दुपारी 1ला नाही गेलो आपण.
मग कितीला गेलोय?
अजून एक क्लिप घेतला ना मी, कुठे गेला होता? हा एक घेतला. हा पण किती छान आहे बघा ना, लावल्यावर अतिशय सुंदर दिसेल हा. पण आहे ना मला जे हवे हे आवडलाच होता, हा घ्यायचाच होता, पण कलर वेगळा पाहिजे होता. ठीक आहे हा भेटला, याच्यामध्ये कलर्स पण नाही भेटले. मी खूप फिरले पण मला नाही भेटले. मला जे पाहिजे होते ना, तुम्हाला जे नेहमी आवडतात की दीदी हे कुठून घेतलं कुठून घेतलं, ते ॲक्च्युली भेटलंच नाही मला. आणि मला भेटलं ना, नाही नाही आहे ना ट्रेंड कसं संपला.
त्याचा ट्रेंड संपला आता.
मला भेटले ना, मी कधी पण तुळशीबागेत गेले ना मी ते क्लिप घेणार म्हणजे घेणार, मला जर भेटले तर. आणि तुम्हाला पण दाखवेल कुठल्या शॉपमधून घेईल, कारण की मला भेटलंच नाही राव.
आता जाऊ द्या, पुढच्या वर्षी घेऊ.
नाही, पुढच्या वर्षी कशाला, आता दिवाळीत जाणार आहे मी परत.
आई <laughs> कुठं जाणार दिवाळीत? हा कोण नेणार तुला?
अजून थोडस घ्यायचं होतं, ह्यांनी मला घेऊन नाही दिलं, हे म्हणले तुला मी परत आणतो.
तू आज तू एवढं खोटं बोलून ते घेऊन नाही <laughs> आणतो बिनतो नाही, तो इथं झोप येते. तू एवढं उन्हात आणत आपण लेकरं घेऊन जातोय, चुकीचं आहे ना? खोटं बोलून तू म्हणते आरीवर्कचं सामान आणायचं आणि
आता इथं मुलं सांभाळायला कोण नव्हतं म्हणून घेऊन गेलो आपण, काय करणार, नाही तर ठेवून गेले असते मी.
तर मी तुम्हाला पहिलेच व्हिडिओ चालू स्टार्टिंगचं सांगितलं गाईज, मला माहिती होतं आरीवर्कचं राहिलं साईडला, हिने हिचं शॉपिंगच करून घेतले.
हां, जास्त नाही
तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. हे तुमच्या इथं पण घडतं का? तुमच्या घरचे लेडीज पण असे करतात का?
तुम्हाला काय नाही घेतलं मी, एवढंच घेतलंय. तुम्हाला माहिती नाही मी खूप शॉपिंग करते, पण मी एवढंच घेतलंय राव. फक्त 2 कानातले घेतले आणि 3च क्लिप घेतल्या,
अरे पण ह्याच्यासाठी तू किती वेळ लावला?
नाहीतर मी 5-6 क्लिप घेते, <laughs> नाहीतर कधी कधी 10-10 पण घेते. कानातले पण घेते, पण आता कानातले घ्यायचे बंद करून टाकलेत. मोजकेच घ्यायचे, चांगले क्वालिटीवाले घ्यायचे. पण आता हे चांगलेच घेतलेत मी क्वालिटीवाले, ह्याचा कलर नाही जाणार कारण की कॉपर कॉपर
क्रॉपर आहे, क्रॉपर. बघू बघू असं इथं दाखव एक मिनिट.
कॉपरमध्ये आहेत, ह्याचा कलर नाही जाणार म्हणजे.
चलो गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मी जे बोललो होतो ते खरं खरं घडलं ना, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. चलो बाय करो. बाय गो.
अवनीला घेतलेलं दाखवलं का? अगं अवनी क्लिप का चावतीये?
दाखव नी.
तिची क्लिप दाखवा. छोटे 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 छोटे.
वाव, बाय करा नी.